Audio Jungle.
श्री भैरवनाथ यात्रा महोत्सव सोनारी येथे ओन्ली समाजसेवा संस्थेकडून मोफत पाणी वाटप. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी यांच्या वतीने श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त महाराष्ट्रातून सोनारी नगरीत येणाऱ्या भाविक भक्ताला चारशे जार पाणी मोफत वाटप करण्यात आले. अतिशय भक्तिभावान कडक उन्हात लहान बाळांना घेऊन सोनारी नगरीत येऊन भैरवनाथाचे दर्शन घेऊन तहानलेल्या घशाला ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेकडून ठेवण्यात आलेल्या मोफत पाणी वाटप या ठिकाणी येऊन पाणी पिऊन व भरून घेऊन जात असताना त्यांच्या चेहऱ्यावर रखरखत्या उन्हात देखील आनंदाचे भाव दिसत होते व मुक्त कंठाने या पाणी वाटप उपक्रमास आशीर्वाद देत होते. गेली दोन वर्ष संस्थेकडून पाणी वाटप करण्यात येत आहे. पाणी वाटप करताना संस्थेतील पदाधिकारी, सदस्य, महिला सदस्य अत्यंत विनम्रपणाने भाविकांशी संवाद साधत पाणी वाटप करतात. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल वाणी यांनी केलेल्या आवाहनानुसार बार्शी शहरातील मित्रपरिवार, व्यापारी, शिक्षक संस्थेतील सदस्यांनी निधी उपलब्ध करून दिला. त्यांच्या या सहकार्यामुळेच सोनारी येथे भाविक भक्तांना मोफत पाणी वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी, संतोष शेळगावकर, नागनाथ सोनवणे, माणकोजी ताकभाते, अजय तिवारी, सुरेंद्र स्वामी, सायरा मुल्ला मॅडम, सारिका जाधवर, रागिनी झेंडे, त्रिशाला मिसाळ, रेखा सरवदे, रितेशा झेंडे, सुनील नवले, विजय एवारे, गणेश सातारकर, अमोल जाधव, राऊळ, पिंटू मस्के, अण्णा जाधव, धीरज परदेशी, श्रीमंत चव्हाण, अमोल शिंदे, सतीश कोळी या कार्यक्रमास उपस्थित राहून मोलाचे सहकार्य करणारे सोनारी गावचे समाजसेवक नितीन गाढवे साहेब, ईश्वर सोनवणे साहेब यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल तसेच या उपक्रमास निधी दिलेल्या सर्व व्यक्तीचे संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. संस्थेच्या वतीने पुढील काळात राबविण्यात येणाऱ्या उपक्रमास आपले सहकार्य व उपस्थिती अशी अपेक्षा तेजस न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल वाणी यांनी बोलून दाखविली.
अत्यंत या फ्रीमध्ये सर्व सोनारी आभारी आहेत सर. बार्शीहून येऊन पाणी वाटलेलं आहे, भरपूर पाणी वाटलेलं आहे यात्रेला.
चांगला आहे, चांगला आहे, नंबर एक आहे.
यात्रा कमिटी आभारी आहे.
गेली दोन ते तीन वर्ष झालं मोफत पाणी वाटप सेवा देतात, त्यामुळे येणाऱ्या सगळे भाविक भक्तांची सोय होत आहे. तर ही अशी समाजसेवा इथून पुढेही चालत राहावी एवढीच काळभैरवनाथाची प्रार्थना.
भैरवचना भैरव.
मी सातारा या ठिकाणी दरवर्षी यात्रेसाठी येत असतो. तर या ठिकाणी पाण्याची सोय हे दरवर्षी चांगल्या प्रकारे केली जाते. ही ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी यांच्यामार्फत या ठिकाणी पाण्याची सोय, म्हणजे पिण्याच्या पाण्याची सोय केली जाते. हे एक प्रकारे चांगलं काम आहे या ठिकाणी. आणि असल्या उन्हामध्ये एवढं थंड पाणी, गरम पाणी, अ, थंड पाणी पिण्यासाठी लोकांना मिळते, हे एक चांगल्या प्रकारची सेवा आहे. धन्यवाद.
काळभैरव यात्रेनिमित्त अशा अ, उन्हामध्ये खरोखरच ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी यांच्यामार्फत आपल्याला मोफत पाणी वाटप या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्याबद्दल सर्व भाविक भक्तांतर्फे तुमचं आम्ही मनापासून सर आभारी आहोत. खरोखर तुम्ही जे काम केलं आहे, तुमच्या कमिटीनं खूप चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे आणि आम्ही तुमचे ऋणी आहोत. अशाच पद्धतीचं तुमचं कार्य चालू राहू द्या आणि आम्हाला मोफत पाणी भेटू द्या तुमच्या माध्यमातून. आणि तुम्ही जे राबवलेले पाण्याचा उपक्रम एकदम सुसज्ज आणि चांगल्या पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी लाभलेला आहे. आणि जे उन्हातून जे ताणलेले सगळे भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी मोफत अशा पद्धतीचं तुम्ही पाणी पुरवठा केलात, त्याच्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद सर, धन्यवाद. बॅनर पण लावलेला आहे. समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी मोफत पाणी पुरवठा या ठिकाणी वाटप केलेला आहे. त्यांचा खरोखरच आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद सर, धन्यवाद.